नुकताच असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एक साप पकडणारा टॉयलेट सीटमध्ये लपलेल्या सापाला शेपूट धरून बाहेर काढत आहे. व्हिडिओमध्ये असा ठिकाणी टॉयलेट सीटवर एक साप लपून बसलेला दिसत आहे, जे पाहिल्यानंतर तुम्ही अंदाजही लावू शकत नाही की अशा ठिकाणीही साप असू शकतो. व्हिडिओमध्ये भारतीय शौचालय दिसत आहे, त्यामुळे असे टॉयलेट वापरणारे लोक व्हिडिओ पाहिल्यानंतर खूप घाबरलेले आहेत. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की बाथरूममध्ये टॉयलेटच्या सीटच्या आत एक किंग कोब्रा लपलेला आहे. साप पकडणारा अतिशय काळजीपूर्वक सापाची शेपूट प्रथम पकडतो, नंतर हळूहळू त्याचे संपूर्ण शरीर शौचालयातून बाहेर काढतो आणि त्याला पकडतो आणि प्लॅस्टिकच्या बॉक्समध्ये बंद करतो. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर नवीन स्नेक या नावाच्या पेजने शेअर केलेला आहे. नवीन फक्त साप पकडण्याचे काम करतो. इंस्टाग्रामवर 1 लाखाहून अधिक त्याला फॉलो करतात. घरातून अनेकदा साप बाहेर पडतात, ते बहुतेक गडद आणि कोरड्या ठिकाणी लपलेले असतात. तुम्ही सोशल मीडियावर असे अनेक व्हिडिओ पाहिले असतील ज्यामध्ये साप घरात लपलेले आढळतात. दुचाकी, कार किंवा घराच्या कोणत्याही कोपऱ्यात कुठेही साप लपून राहू शकतो. मग साप पकडण्यासाठी स्नेक कॅचरला पाचारण केले जाते. असे अनेक व्हिडिओ देखील पाहायला मिळतात ज्यामध्ये एक व्यक्ती साप पकडताना दिसतो. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.